वंचित
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शिरूर कासार तहसील कार्यालयावरती, पुढे चला आपण हळूहळू चालत जाऊ. तहसील कार्यालयावरती वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं अनेक मागण्यांच्या संदर्भामध्ये हल्लाबोल मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चासाठी बीड जिल्ह्याचे पश्चिमचे जिल्हाध्यक्ष अजय सरोदे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे
बोला काय राम
बंडू जाधव, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, या तालुक्याचे अध्यक्ष दिलीप माने, पाटोदा तालुक्याचे अध्यक्ष बाळासाहेब गायकवाड या सर्वांनी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये तालुक्यातील ज्या विविध मागण्या आहेत या शासनाच्या विरोधामधल्या, विशेष करून वर्षानुवर्ष सरकारच्या गायरान जमिनीवरती, शासनाच्या जमिनीवरती या तालुक्यातील आदिवासी, भटकेमुक्त, दलित, गोरगरीब सर्व समाजाचं अतिक्रमण केलेलं आहे. ही वर्षानुवर्षापासूनची अतिक्रमण आहेत. त्याचप्रमाणे महसूल दप्तरी एकीला त्यांच्या नोंदी आहेत, परंतु आर एस एस प्रणित भाजप सरकार आल्यापासून या लोकांना धाक दाखवला जातो, नोटिसा दिल्या जातात की अतिक्रमण निष्कासित करण्यात येतील. कुणी शेतीसाठी अतिक्रमण केलेली आहेत, कुणी निवासासाठी अतिक्रमण केलेली आहेत. आणि म्हणून आणि म्हणून मागच्या वर्षी आदरणीय पक्षाचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये चाललेल्या पावसाळी अधिवेशनावरती हजारोंच्या संख्येने मोर्चा निघाला. रेड अलर्ट होता, मुसळधार पाऊस होता, तरी देखील महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो लोक त्या मोर्चाला उपस्थित होते, सहभागी होते. कारण महाराष्ट्रातील गोरगरीब, सर्वसामान्य कष्टकरी, श्रमजीवी, दलित, आदिवासी, भटकेमुक्त, मुस्लिम या समाजाचा विश्वास फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवरती आहे. कारण आत्ताचं सरकार हे आर एस एस प्रणित आहेत, बहुजन विरोधी आहेत. जे विरोधी सरकार आहे, विरोधी पक्ष आहेत, ते विरोधी पक्ष देखील कमकुवत आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सध्याला विरोधी पक्षाची भूमिका आपण बघतोय. सगळ्या महाराष्ट्रामध्ये फक्त वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते रस्त्यावरती येऊन या शासनाच्या विरोधामध्ये आवाज उठवतात, रस्त्यावरती येतात. खऱ्या अर्थाने विरोधी पक्षाची भूमिका वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी पार पाडत आहे, करत आहे. आज या शिरूर तालुक्यामध्ये आपण बघतोय की हजारो कार्यकर्ते, हजारो तरुण रस्त्यावरती उतरलेले आहेत. आमची मागणी आहे.